चिमणीचं अस्तित्व निसर्गातून कमी होत चाललंय. निसर्गाशी संवाद साधला जात नाही. पशुपक्ष्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी वृक्ष लागवड चळवळ जोमानं राबवली पाहिजे, असं आवाहन प्रख्यात निसर्ग आणि पक्षी अभ्यासक किरण पुरंदरे यांनी केलं. रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या वतीनं झालेल्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. किरण आणि अनघा पुरंदरे या दाम्पत्याचा जीवनप्रवास, त्यांची निसर्गाबद्दलची ओढ आणि तळमळ पाहून श्रोते अक्षरशः भारावून गेले.
गेल्या तीस वर्षाहून अधिक काळ किरण पुरंदरे हे निसर्ग आणि पक्षी अभ्यासक म्हणून काम करतायत. भंडारा जिल्ह्यातील जंगलव्याप्त आदिवासी बहुल गावात राहणाऱ्या पुरंदरे दाम्पत्यानं निसर्ग संवर्धनाचा ध्यास घेतलाय. शिवाय गोंड आदिवासी महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करत त्यांच्या पारंपरिक कलांना चालना देत आहेत. मूळचे पुण्याचे पुरंदरे दाम्पत्य आता पूर्णवेळ आदिवासी समाजाच्या कल्याणासाठी आणि निसर्ग संवर्धनासाठी काम करतायत. रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या पुढाकारातून शुक्रवारी या दाम्पत्याचा विशेष सत्कार करण्यात आला. रोटरीचे माजी प्रांतपाल नासिर बोरसदवाला यांच्या हस्ते आणि बी एस शिंपुकडे यांच्या उपस्थितीत पुरंदरे यांना मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. मानपत्राचं वाचन पत्रकार अश्विनी टेंबे यांनी केलं. यावेळी सत्काराला उत्तर देताना पुरंदरे यांनी पिटेझरी निसर्ग आणि संस्कृतीचा प्रीती संगम ही चित्रफीत दाखवून व्याख्यान दिलं. त्यातून त्यांची तळमळ दिसून आली. गेल्या काही वर्षात चिमणीचं अस्तित्व कमी होत चाललंय. या पृथ्वीवर आधी पशुपक्ष्यांचा हक्क आहे, मग माणूस अधिकार गाजवू शकतो. पृथ्वीचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी सर्वांनीच वृक्ष लागवड करणं गरजेचं आहे. निसर्ग संवर्धनासाठी प्रत्येकानं जाणीवपूर्वक काम करावं, असं किरण पुरंदरे यांनी आवाहन केलं. दरम्यान Kolhapur आतील रमेश खटावकर यांनी पुरंदरे दाम्पत्याच्या कार्याला हातभार म्हणून एक लाख रुपयांचा निधी दिला. तर Kolhapur आतील दानशूर व्यक्ती आणि संस्थांनी पुरंदरे दाम्पत्याला आर्थिक पाठबळ द्यावं असं आवाहन करण्यात आलंय. कार्यक्रमाला डॉक्टर राजेंद्र पोंदे, मनीषा चव्हाण, ज्योती तेंडुलकर, अनिता जनवाडकर, ऋषिकेश जाधव, मिनल भावसार, सोनाली चौधरी, ज्योती रेड्डी, जगदीश चव्हाण, अमोल देशपांडे, भाग्यश्री देशपांडे, करुणाकर नायक, भारती नायक, अनुपमा खटावकर, प्रतिभा शिंपुकडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.